Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new T V S Jupiter, India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmatच्या रिजनल डायरी या स्पेशल रिपोर्टमध्ये. आज आपण पश्चिम महाराष्ट्राच्या रिजनल डायरीमध्ये जाणून घेणार आहोत काल विधानसभेसाठी जी मतदान झालं आणि ह्या मतदानामध्ये नेमकी टक्केवारी काय आहे, Kolhapur जिल्ह्याचा कल काय, कशा पद्धतीने उलथापालथ होऊ शकते, या सगळ्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत आमचे Lokmat Kolhapurचे संपादक वसंत भोसले सर. सर, तुमचं स्वागत आहे रिजनल डायरीमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने तुम्हाला वाटतंय की Kolhapur जिल्ह्याचा निकाल लागू शकतो. एक्झिट पोल तुमच्या अंदाजाने काय आहे Kolhapur जिल्ह्याचा?
एक्झिट पोलचा एकूण सूर पाहिला तर महायुतीचं सरकार सत्तेवरील असं एकूण सूर दिसतो त्याचा. बहुतेक सगळे एक्झिट पोल तसे आलेले आहेत. पण Kolhapur जिल्ह्यातला एक्झिट पोल जो आहे तो किंवा शक्यता जी आहे ती महाविकास आघाडीची त्याचं वर्चस्व राहील अशी शक्यता आहे. एकूण Kolhapur जिल्ह्यामध्ये मतदानाची टक्केवारी पाहिलं तर मतदान खूप चुरशीनं पूर्वीपासून होत आलेलं आहे. काही ठिकाणी अठ्ठ्याऐंशी टक्केपर्यंत मतदान आजपर्यंत झालेलं आहे आणि एकूण सरासरी पाहिली तर ती पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक होऊ शकेल. आणि Kolhapur जिल्ह्याचं हे वैशिष्ट्य आहे की इकडे मतदान खूप चुरशीनं होतं. लोक खूप वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून राजकारणामध्ये सहभागी असतात आणि त्यामुळे मतदान हे आपल्याकडे चांगलं होतं. कार्यकर्त्यांची सर्वच पक्षांची फळी चांगली आहे, नेत्यांची कार्यकर्त्यांची साखळी मोठी आहे आणि त्यामुळे प्रत्येक घर घर टिकून ते मतदान करून घेतात आणि त्यामुळे मतदान हे चांगलं होतंच. आणि जे झालंय ते मतदान बघितलं तर हे नेहमीच आहे, असं काही नाही आहे की काहीतरी वेगळं अधिक मतदान झालंय आणि त्याचा काहीतरी वेगळा परिणाम होईल अशी काही परिस्थिती नाही आहे. आता जी स्पर्धा पाहिली किंवा जी एकूण लढत पाहिल्या सगळ्या दहा मतदारसंघातल्या, त्या जवळजवळ पारंपरिकच लढती होत्या. जसं हसन मुश्रीफ होते, समीर समरजित घाटगे होते, मुश्रीफांची ही सहावी निवडणूक आहे. इकडे बंटी पाटलांचा पुतण्या ऋतुराज पाटील होता, इथं राजेश क्षीरसागर होते, राहुल पाटील आणि चंद्रजीत नरके आहेत, विनय कोरे आहेत, राहुल आवाडे आहेत, राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत, राजू आवळे आहेत. अशा सगळ्या ज्या लढतीतून पाहिल्या तर ते किंवा त्यांच्या अगोदर त्यांचे पिताश्री किंवा त्यांच्या घरातलं कोणीतरी अशा लढती होत्याच पूर्वीपासून. मुख्यतः इथे सर्वाधिक जागा काँग्रेस लढवत आहे. Kolhapurची एक अपक्ष समर्थन केलेली, पुरस्कृत केलेली त्यांची जागा आहे. बाकीच्या चार जागा त्यांच्या आहेत आणि चार आमदार मागच्या वेळा होते. मला असं वाटतं की एकूण आत्ताच्या लढतीमध्ये एक विनय कोरेंची जागा जी आहे ती महायुतीकडून त्यांना सोडलेली जागा आहे जनसुराज्य पक्षातर्फे. दुसरी जागा आहे ती इचलकरंजीची, भाजपकडून राहुल आवाडे लढतायत. तिसरी आहे ती करवीरमध्ये चंद्रदीप नरके बाजी मारू शकतात अशी परिस्थिती आहे. चौथी राधानगरीची जागा आहे आणि चंदगडची जागा आहे, तिथं खूप टफ लढत आहे, म्हणजे खूप अटीतटीची लढत आहे, तिथं निर्णय काही होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. हे जर पाहिलं तर चार जागा आघाडीला आणि सहा जागा ह्या महाविकास महाविकास आघाडीला सहा जागा आणि चार जागा महायुतीला मिळतील अशा प्रकारचं वातावरण सध्या तरी आहे.
नक्कीच, पण त्याचबरोबर सर काल दिवसभर आपण पाहिलं तर मतदानाचा टक्का आहे जो सकाळच्या सत्रामध्ये खूप कमी दिसला. दहा नंतर मतदार आहेत जे मतदानासाठी गेले आणि चार नंतर खूप जास्त गर्दी झाली.
बरोबर.
या सगळ्यामध्ये जिल्ह्यामध्ये अनेक मतदान केंद्रावरती आपल्याला कुठे मारामारी दिसली, कुठे बाचाबाची दिसली. म्हणजे Kolhapur मध्ये शहरामध्ये देखील दोन गटांमध्ये वाद झालेले होते. त्याचबरोबर काही सोशल मीडियावरती गोष्टी देखील व्हायरल झाल्या, यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं. या सगळ्या गोष्टींचा किती परिणाम होऊ शकतो असं वाटतं या निवडणुकीत?
तुलनेनं आपल्याकडे खूप शांततेनं मतदान होतं. काही ठिकाणी वादावादीचे प्रसंग घडले असतील, पण खूप मोठा पोलिसांना काही हस्तक्षेप करावा लागतो, लाठीमार करावा लागतो किंवा जाळपोळ होते, असं काही प्रकार फारसे होत नाहीत. हे पूर्वीपासून आहे. महाराष्ट्र हे तसं सॉफ्ट स्टेट आहे. याच वेळेला काही विदर्भामध्ये किंवा मुंबईच्या परिसरामध्ये काही घटना घडल्या, इतक्या सुद्धा घटना पूर्वीपासून महाराष्ट्रात घडत नव्हत्या. महाराष्ट्र हे सॉफ्ट स्टेट आहे तसं इलेक्शनच्या दृष्टीनं, आणि म्हणून तर एका टप्प्यामध्ये एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आणि अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत, साडेनऊ कोटीच्या आसपास मतदार आहेत आणि एवढा मोठा महाराष्ट्र असून देखील एकाच टप्प्यामध्ये मतदान घेऊ शकतात. याचं कारण असं की आपल्याकडे मतदान हे खूप शांततेनं होतं. काल जे काही ठिकाणी चुटपुट ज्या घटना घडलेल्या आहेत त्या वादावादीच्या किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी तिथे होऊ शकतात, पण त्याचा काही फार मोठा परिणाम या निवडणुकीवर झालेला दिसत नाही. ईर्ष्या असते, त्यामुळे काही ठिकाणी मतदार आणण्यावरनं किंवा मतदान केंद्राच्या परिसरात जाण्यावरून वगैरे काही आक्षेप घेतले जातात, त्याच्यावरनं वादावादी होते. Kolhapur शहरात सुद्धा असेच काही एक दोन ठिकाणी असे वादावादीचे प्रसंग उद्भवले, पण तुलनेनं देशभर पाहिलं किंवा इतर राज्याच्या भागात पाहिलं त्या तुलनेनं ईर्ष्या खूप असून मतदान खूप होऊन देखील आणि तगडे उमेदवार असून दोन्ही बाजूनी महाविकास आघाडी आणि महायुतीकडून तरी सुद्धा तुलनेनं तुलनेनं हे मतदान शांततेनं झालं पाहिजे झालं असं वाटतं.
ओके, पण त्याचबरोबर आपण जशा पद्धतीने मतदान संपलं, मतदान संपण्याची वेळ संपल्यानंतर कागलमध्ये मुश्रीफांनी दरवेळेप्रमाणे फटाक्यांची आतषबाजी केली, त्याचबरोबर तिथे कॉलर उडवून शड्डू ठोकला, अशा पद्धतीने ते जल्लोष त्यांनी साजरा केला. तर दुसऱ्या बाजूला सतेज पाटील यांनी देखील आपले दोन उमेदवार ऋतुराज पाटील आणि राजेश लाटकर गुलालाची उधळण, त्याचबरोबर आनंदोत्सव साजरा करून त्यांनी तर देखील निकालाच्या आधीच कुठेतरी हा विजयोत्सव साजरा केला, हा किती खरा ठरेल असं मला वाटतं?
मुस्लिमांच्या बाबतीत थोडीशी शंका आहे, कारण तिथे एक असा एकूण बोलबाला होता किंवा एक लोकांचं मत होतं की अनेक वर्ष आपण त्यांना निवडून दिलेलं आहे, यावेळेला बदल करावा. त्यांच्या कामाविषयी, त्यांच्या कमिटमेंटविषयी किंवा त्यांनी केलेल्या कामाच्याबद्दल काही तक्रारी नव्हत्या तशा, पण असं एक बोललं जात होतं की यावेळेला थोडासा बदल करावा. आणि विशेषतः हे मत तयार होण्याचं कारण त्यांनी महाविकास आघाडी सोडली त्याचा कुठंतरी निर्णय लोकांना थोडासा पटला नव्हता आणि म्हणून थोडासा राग त्याच्यामध्ये होता. आणि शरद पवारांना मानणारा एक वर्ग त्या परिसरामध्ये आहे, Kolhapur जिल्ह्यामध्ये आहे. आणि शरद पवारांनी इतकी वर्ष तुम्हाला संधी दिली, सत्ता दिली, पाठबळ दिलं आणि असं असताना त्यांना सोडलेलं ते आवडलं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, ज्या कारणामुळे त्यांनी महाआघाडी सोडली, ती चौकशीचा ससेमेरा त्यांच्या मागे लागला होता आणि ती चौकशीचा ससेमेरा त्यांचे विरोधक समरजित घाटगे यांच्यामुळेच लागला आणि हा मुद्दा ते सातत्यानं बोलत राहिले. खरं तर हा मुद्दा त्यांनी टाळायला पाहिजे होता की ज्याच्यामुळे त्यांना हे सगळं राजकारणाची एकूण कूसच बदलावी लागली होती त्यांना, तो मुद्दा त्यांनी बोलायला नको पाहिजे होता. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी आता जो जल्लोष केला तो नेहमीप्रमाणे करतात तसा केला. त्याच्यामध्ये एक फरक होता की ते गुलाल सुद्धा उधळायचे, पण यावेळा गुलाल त्यांनी लावून घेतला नाही. त्याचं कारण काय असेल माहीत नाही, पण त्यांच्यामध्ये त्यांच्या एकूण बॉडी लँग्वेजमध्ये, त्यांच्या एकूण वागण्यामध्ये थोडासा कुठतरी आत्मविश्वास ढळलाय का असा एक प्रकार दिसत होता. पण मला वाटतंय की मुश्रीफ साहेब हे एक चांगले नेते आहेत, काम करणारे नेते आहेत, लोकात मिसळणारे आहेत, सामान्य माणसाची नाळ असलेले नेते आहेत. पण एक अशी काही वेळ येतो, प्रसंग येतो, अनेक वेळा आपण बघितलं, अनेक मोठ्या नेत्यांच्या बाबतीत सुद्धा हे घडलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की विलासराव देशमुखांसारखा माणूस पराभूत झाला होता किंवा सुशीलकुमार शिंदे पराभूत झाले होते, पृथ्वीराज चव्हाण लोकसभेला एकदा पराभूत झाले, ते असे सगळे मोठे नेते असून, त्यांची परंपरा असून सुद्धा कुठंतरी असा बदल व्हावा असा लोकांना काही वेळा वाटत राहतं आणि ते स्वाभाविक आहे असं मला वाटतं की त्यांचा त्यांचा एक कालखंड असतो आणि त्या त्या कालखंडानंतर एक उच्चतम पातळी ज्याला म्हणू अपेक्षांची, ती पूर्ण झाल्यानंतर लोक आणि काहीतरी बदल करायला जातात किंवा बदल पाहायला जातात आणि हे स्वाभाविक आहे मला वाटतं. जसं समाजामध्ये संपूर्ण समाजात वेगवेगळ्या घटकांचं असतं, वेगवेगळ्या पातळीवर असतं, तसं राजकारणात पण असतं. आणि बंटी पाटीलने जो केला तो इथे एकत्र <clears throat> सगळे कार्यकर्ते आले होते आणि त्यांनी जल्लोष केला, एकूण मतदान चांगलं झालं, त्यांना कदाचित आत्मविश्वास अधिक जाणवत असेल, त्यामुळे ते असू शकतं. आणि या दोन्ही जागा सुद्धा ज्या आहेत, लाटकर आणि ऋतुराज पाटील, ऋतुराज पाटील सुद्धा निवडून येतील अशी एकूण रिपोर्ट्स तरी येत आहेत तशा पद्धतीनं. तशी टफ फाईट आहे, काही सांगता येत नाही, कारण शेवटी निवडणुका असतात आणि प्रत्येकाच्या मनात काय आहे हे सांगता येत नाही. त्याशिवाय मतदार वेगवेगळे निकष लावतात, राज्याच्या राजकारणाला लावतात, राष्ट्रीय राजकारणाचा लावतात. स्थानिक प्रश्न ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे असतात आणि ते फार पुढे येतात याच्या या निवडणुकीमध्ये, कारण थेट स्थानिक प्रश्नाशी संबंधित या निवडणुका असतात आणि राज्य सरकारचं प्रथम कर्तव्य हे स्थानिक प्रश्न सोडवण्याचं असतं. रस्ते, पाणी, स्वच्छता या सर्व ज्या बेसिक अम्युनिटीज ज्याला म्हणू त्या त्यांच्या मूलभूत प्रश्नावरती बऱ्याच वेळा होतात. शेतीचे प्रश्न असतात, पाणंदीचे प्रश्न असतात, समाज मंदिर बांधायचं असतं, रस्ता करायचा असतो, एखादी पाणी योजना करायची असते, एखादं धरण बांधायचं असतं, एखादा प्रकल्प करायचा असतो, अशा सर्व अनेक गोष्टी असतात. आणि पूर्णपणे काही प्रदेशी धोरण इथं चर्चा करायची नाही किंवा देशाचं आर्थिक धोरण इथं चर्चा करायची नाही आहे, तर थेट प्रश्नाशी निगडीत असलेल्या ह्या विधानसभा असतात. त्यामुळं चुरस खूप मोठ्या प्रमाणात असते आणि ज्यांनी काम केलं त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो असं दिसतंय.
नक्कीच विधानसभा म्हटल्यावरती सगळ्यांचंच लक्ष असतं, त्याचबरोबर राज्यासह देशाचं लक्ष Kolhapur जिल्ह्याकडे होतं, कारण महायुती आणि महाविकास आघाडीने दोघांनीही प्रचाराचा शुभारंभ Kolhapur जिल्ह्यातनं केला.
बरोबर.
महायुतीचे तिन्ही महत्वाचे नेते म्हणजेच मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनी सभा घेतली. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील प्रचाराचा नारळ कोल्हापुरातनंच फोडला आणि त्यानंतर कोल्हापुरात सुरू झाल्या दिग्गज नेत्यांच्या प्रचार सभा. त्याच्यामध्ये योगी आदित्यनाथ असतील, त्याचबरोबर नितीन गडकरी असतील महायुतीकडनं, देवेंद्र फडणवीस आणि महाविकास आघाडीकडनं प्रियंका गांधी, शरद पवार अशा दिग्गज नेत्यांनी सभा घेतल्या.
प्रियंका गांधी,
या सभांचा किती परिणाम होऊ शकतो?
सभांचा चांगला परिणाम होतो, वातावरण निर्मितीला खूप चांगला परिणाम होतो. आणि Kolhapur ला बहुतेक सगळ्या सभांचा किंवा आघाडी किंवा युती किंवा पक्षांच्या राजकीय प्रचाराचा प्रारंभ करण्याचं कारण कला Kolhapur हे लढाऊ जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्याने तशा प्रकारचं वातावरण निर्मितीला ते पोषक वातावरण आहे. Kolhapur चं नाव तसं महाराष्ट्रामध्ये आहे. शिवाय इथे अंबाबाई मंदिराचं आहे, तिचं वास्तव मानलं जातं. राजर्षी शाहू महाराज, शिवाजी महाराजांचा कालखंड इथं घडलेला आहे, इतिहास इथं घडलेला आहे. ती सगळी ऐतिहासिक आणि सामाजिक पार्श्वभूमी या Kolhapur ला आहे. शिवाय Kolhapur हे पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथे कृषी क्रांती खूप चांगल्या पद्धतीने झाली आहे, इथलं दरडोई उत्पन्न चांगलं आहे. म्हणजे सर्वच पातळीवरती Kolhapur मध्ये खूप सकारात्मकता आहे आणि म्हणून बहुतेक वेळा Kolhapur ला प्रचाराचा शुभारंभ करायचा आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तर पूर्वीपासून Kolhapur ला पहिली सभा घ्यायची आणि Kolhapur आत त्यांचा उमेदवार निवडून सुद्धा येत नव्हता. खरं तर गेल्या लोकसभेला त्यांचा पहिल्यांदा खासदार निवडून आला होता. पण त्याच्या अगोदर त्याने एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जवळपास लोकसभा निवडणुका लढवलेल्या आहेत शिवसेनेने, इथं अगदी निकराने लढवलेल्या आहेत. पण त्याचा शुभारंभ त्यांना यश आलं नव्हतं तरी सुद्धा त्याचा शुभारंभ Kolhapur ला करायचा, कारण Kolhapur ही थोडीशी लढाऊ वृत्ती असलेली, स्वावलंबी असलेली भूमी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की Kolhapur चं नाव त्या दृष्टीनं खूप आहे आणि Kolhapur चं आकर्षण पण संपूर्ण महाराष्ट्राला आहे. त्यामुळे Kolhapur हे तुम्ही पाहिलं असेल संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसुद्धा मुंबईनंतर सर्वात मोठं धगधगतं केंद्र कुठलं होतं तर ते Kolhapur होतं. ऊसाच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, सहकार चळवळीमध्ये, दूध व्यवसायामध्ये, साखर उद्योगामध्ये, औद्योगिकरणामध्ये Kolhapur हे आघाडीवरला आहे. क्रीडा संस्कृती आहे, सामाजिक संस्कृती इथं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की Kolhapur ला तो मान नेहमीच मिळत राहतो आणि Kolhapur चा जो संदेश जातो तो एकदम असा कडकडीत असा संदेश जातो आणि त्यामुळे बहुतेक नेते मंडळी इथून प्रचार करायचा प्रारंभ करतात इथून. आणि ज्या सभा झाल्या, तुम्ही म्हटलं प्रियंका गांधी झाली, शरद पवारांच्या सभांच्या चार पाच सभा एकदम एका दिवसात त्यांनी केल्या. उद्धव ठाकरेंची पहिली सभा राधानगरी मतदारसंघामध्ये Kolhapur ला झाली. प्रियंका गांधींची सभा खूप झाली, योगी योगी आदित्यनाथांची सभा चांगली झाली, देवेंद्र फडणवीसांच्या सभा काही ठिकाणी झाल्या. आणि मला वाटतं की सभांचा असा धुमाकूळ मोठ्या प्रमाणात होतो आणि वातावरण खूप चांगलं तयार होतं. विचारमंथन होण्यासाठी, लोकांच्या मध्ये आपापली भूमिका मांडण्यासाठी सभा ह्या आवश्यक असतात आणि सभा ह्या अधिक होणं हे चांगलं आहे. आणि Kolhapur ची निवड त्या दृष्टीनं करतात, कारण Kolhapur मध्ये मतदान खूप होतं, Kolhapur आत जागृती खूप आहे, राजकीय समज खूप चांगली आहे, त्यामुळं Kolhapur हे निवडलं जातं असं मला वाटतं.
बरोबर, प्रचाराच्या सभा खूप जास्त झाल्या, पण आतापर्यंत आपण निवडणुकीचे निकाल पाहिले आहेत तर राज्यात एक निकाल असतो आणि Kolhapur मध्ये वेगळा निकाल लागतो. या वेळेला देखील ही परंपरा कायम राहील असं वाटतं का Kolhapur मध्ये?
राहील कदाचित. जे आता एक्झिट पोल आले ते पाहिल्यानंतर महायुतीकडे कल दिसतो, पण Kolhapur सांगलीचा कल कदाचित महाआघाडीकडे असेल आणि एखादी का होईना जागा सांगली, सातारा, Kolhapur मध्ये महाविकास आघाडीची येईल जादा, असा तो कल दिसतोय.
हा.
असा काही नाही की ते Kolhapur काहीतरी वेगळा विचार करताय असं नाही आहे, पण Kolhapur चं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. इथे खूप स्पर्धा आहे, इथं राजकारण अगदी घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे, कारण इथं सहकारी संस्थांचं जाळं खूप मोठं आहे, त्याच्यासुद्धा निवडणुका ज्या पुढं होताना असतात, त्यामुळं प्रत्येक कार्यकर्ता हा उद्या जिल्हा परिषदला मला संधी मिळेल का, तालुका पंचायतला मिळेल का, ग्रामपंचायतला मिळेल का, गोकुळ दूध संघात मिळेल का, जिल्हा मध्यवर्ती बँकेत मिळेल का, आपापल्या तालुक्यातल्या कारखान्यावर आपल्याला कुठं संधी मिळेल का, याच्यासाठी नेत्याबरोबर असतो आणि निकराने लढतो. आणि तिथं सुद्धा त्यांच्या पॅनलचा किंवा त्यांचे गट ठरलेले आहेत आणि ते सातत्यानं निवडणुका चालूच असतात Kolhapur आत. Kolhapur आत विधानसभा निवडणूक झाल्यानंतर पुढची लोकसभा असं नाही आहे की आताच चार पाच निवडणुका आधी लगेच होऊ घातलेल्या आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात होतात. चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार सभासद एकेका सहकारी संस्थांचे आहेत आणि ढवळून निघतो चार चार तालुक्यांचा त्यांचं कार्यक्षेत्र असतं आणि Kolhapur ला सातत्यानं राजकीय घडामोडी या होतच राहतात. त्यामुळे Kolhapur हे पश्चिम महाराष्ट्रातलं महत्त्वाचं केंद्र आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठा दबदबा आहे. त्यामुळे Kolhapur ला अनेक गोष्टी ह्या सातत्यानं होत राहतात. त्यामुळे आता सुद्धा तुम्ही पाहिलं की जी परंपर परंपरागत मतदानाची टक्केवारी होती ती आहे, ती काय आश्चर्य वाटण्यासारखं अजिबात नाही. आता करवीर मतदारसंघ मला वाटतं की राज्यात पहिला आलेला आहे, सर्वात जास्त मतदान करवीरमध्ये झालेलं आहे आणि करवीरमध्ये हे नेहमीच होत राहते. अठ्ठ्याऐंशी टक्केपर्यंत मतदान झालेलं आहे, नव्वद टक्केपर्यंत मतदान झालेलं आहे आणि म्हणजे जवळपास माणूस राहतच नाही. पाच दहा टक्के जे राहतात ते चुकून राहिलेली किंवा काही लोक स्थलांतरित झालेले, नोकरीनिमित्त बाहेर गेलेले, परदेशी गेलेले, अशा लोकांची ती मतं राहिलेली असतील. अन्यथा ते अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान म्हणजे शंभर टक्के मतदान झाल्यासारखंच आहे.
मतदान. पण याचबरोबर सर आपण पाहिलं की चुरशीनं अटीतटीची अशी झालेली निवडणूक आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये अनेक दिग्गज नेते पण आले, त्यामुळे Kolhapur आतलं वातावरण एक प्रकारे वेगळ्या पद्धतीचं आपल्याला दिसून आलं. या निवडणुकीमध्ये खरं तर भाजपला आपली एक जागा तरी मिळवणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच त्यांनी प्रयत्न केले. दोन Kolhapur जिल्ह्यातला उमेदवार भाजपने दिलेले, या दोन्हीपैकी कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो असं वाटतंय?
शक्यता एक नंबर आहे ती इचलकरंजीची, दोन नंबर आहे ती करवीर Kolhapur दक्षिणची, आणि दोनच जागा भाजपनं लढवली. खरं तर भाजपने खूप प्रयत्न पूर्वीपासून केला होता, यावेळेस सुद्धा त्यांनी जागा का कमी घेतल्या हे पुढं न सुटण्यासारखं आहे. आणि त्यांना कदाचित राष्ट्रवादीला सामावून घ्यावं लागलं असल्यामुळे पूर्वी शिवसेना आणि भाजप असंच हे होतं आणि शिवसेना हा प्रमुख विरोधी पक्ष होता काँग्रेसच्या विरोधात, काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात, आणि भाजपने ती जागा घेण्याचा, ती जागा पटकावण्याचा प्रयत्न केला पण त्यांना ते शक्य झालं नाही. आता सुद्धा ते दोन्ही उमेदवार उभे आहेत भाजपकडून Kolhapur जिल्ह्यामध्ये आठ पैकी, ते सुद्धा पूर्वी पूर्वाश्रमी जे काँग्रेसचेच आहेत, जे भाजपचं तसं मूळ इथं अजूनही धरलेलं नाही आणि अनेक ठिकाणी भाजपला तो प्रश्न पडतो की त्याच मधले नेते त्यांना घ्यावे लागतात, काँग्रेसच्या पूर्वाश्रमीच्या काँग्रेसच्या घराण्यातलेच नेते त्यांना घ्यावे लागतात.
काँग्रेसचे.
हे भाजपनं खरं तर फेरविचार करायला पाहिजे, कारण भाजपनं सरकार असताना पाच वर्षामध्ये काही काम करण्याचा प्रयत्न केला, पण निर्णायक ज्याला काम म्हणू किंवा जे एक शाश्वत असं काम म्हणू किंवा जे Kolhapur चे दीर्घकाळ रेंगाळलेले प्रश्न आहेत, Kolhapur जिल्हा आपल्याला साथ देत नाही हे ठीक आहे, Kolhapur जिल्ह्यामध्ये एक भाजपची मुळं रुतत नाहीत हे ठीक आहे, पण ते करण्यासाठी Kolhapur ची वीस पंचवीस वर्षापूर्वीचे जे प्रश्न होते, जे प्रश्न आहेत ते जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार होतं आणि Kolhapur भाजपची महाराष्ट्राची सत्ता त्यांच्या हातात होती त्यावेळेला धडाडीनं काही निर्णय Kolhapur साठी घेणं आवश्यक होतं.
ते घेतले नाही. त्यामुळं भाजपचा एक वेगळा ठसा जो उमटवायला पाहिजे होता सामान्य माणसाच्या मनावर, तो उमटवण्यामध्ये यश आलं नाही. अजूनही भाजप लोकसभेला लढत नाही, ते शिवसेनेला जागा सोडते, हातकणंगले असो किंवा Kolhapur असो. त्यामुळे भाजप नंबर एक अजूनही स्पर्धेतच येत नाही. आणि ही संधी त्यांना खऱ्या अर्थानं पाच वर्ष जेव्हा दोन हजार एकोणीस ते दोन हजार दोन हजार चौदा ते एकोणीस हा जो कालखंड होता, त्यावेळी चंद्रकांत दादा पालकमंत्री होते, ते महसूल मंत्री होते, वस्त्रोद्योग मंत्री होते, सहकार मंत्री होते, सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. त्यावेळेला खूप चांगली संधी होती आणि ती संधी दवडली त्यांनी. आणि म्हणून भाजप आजही जैसे तेच अवस्थेत आहे. संपूर्ण देशभर एक भाजपचं वातावरण आहे किंवा महाराष्ट्रात वातावरण आहे. महाराष्ट्रात आज तो नंबर एकचा पक्ष आहे, देशात नंबर एकचा पक्ष आहे, म्हणून काही भाजपचं वातावरण आज जे आहे. नाही तर तुलना केली तर भाजप दहा वीस वर्षापूर्वी होता त्याच तिथं आजही भाजप आहे. त्यामुळे भाजपने ही चूक सुधारायला पाहिजे असं मला वाटतंय. समजा आता उद्या युतीचं सरकार आलं तर कुठल्याही राजकीय गणितांचा, मतांच्या गणितांचा विचार न करता Kolhapur चे दीर्घकाळ साचलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्नावर ते धडाक्यानं निर्णय घ्यायला पाहिजे. हद्दवाढ असेल, रस्ते चांगलं करणं असेल, पर्यटन पर्यटन जिल्हा म्हणून किंवा पर्यटनाचं मोठं शहर म्हणून विकसित करायला पाहिजे. आणि शाहू महाराजांच्या संदर्भात ज्या गोष्टी करायच्या राहिलेल्या आहेत, त्यांचं स्मारक ज्या उचित पद्धतीनं व्हायला पाहिजे ते करायला पाहिजे. नुसत्याच घोषणा झाल्या. किंवा अंबाबाई मंदिराला इतक्या मोठ्या प्रमाणात लोक येतात, जेवढी Kolhapur ची लोकसंख्या आहे तेवढे लोक जवळपास वर्षाला येतात. मला वाटतं गोव्याला जेवढे पर्यटक येतात त्याच्यापेक्षा अधिक पर्यटक Kolhapur ला येतात. एवढे असून सुद्धा अंबाबाई मंदिराचा परिसर तो सर्व सुखसोयींनी आणि सर्व व्यवस्थेने करावा याच्याविषयी तो चर्चाच होते. मला वाटतं की लोक नाराज झाले तर चालतील, चार लोकांचं नुकसान होतंय म्हणून ते नाराज होतील, त्यांना नुकसान भरपाई देता येईल, त्यांना त्यांची व्यवस्था करता येईल, त्यासाठी पैसे खर्च करता येतील. आणि अनेक वेळा ऐंशी कोटीचा प्रकल्प मंजूर केला, ऐंशी कोटीचा प्रस्ताव तयार झालेला आहे, तो मंजूर झाला असं बजेटमध्ये सुद्धा जाहीर केलं, पण प्रत्यक्षात आठ कोटी सुद्धा आले नाहीत आणि प्रत्यक्षात वास्तव काय बदललेलं नाही. म्हणून मला असं वाटतं की युतीच्या सरकारला जर सरकार सत्ता मिळालीच महाराष्ट्रामध्ये तर Kolhapur आत त्यांना पाय रोवायला एक मोठी पुन्हा एक संधी मिळून जाईल. ती जर त्यांनी दवडली तर परत भाजपने नावच काढू नये Kolhapur चं, अशी परिस्थिती आहे. म्हणून मला असं वाटतं की जो पक्ष करेल, हद्दवाढ करायचा असेल, Kolhapur चं नियोजनबद्ध विकास करायचा असेल, आता मधल्या काळामध्ये धनंजय महाडिक जेव्हा चौदा ते एकोणीस खासदार होते त्यावेळी त्यांनी लक्ष घालून Kolhapur चं विमानतळ सुधारण्याचं खूप मोठं काम केलं. कारण हे विमानतळ खूप जुनं आहे, एकोणीसशे एकोणचाळीसचं विमानतळ आहे. राजाराम महाराजांनी पहिल्यांदा विमान Kolhapur ला उतरवलं होतं. तेवढं जुनं विमानतळ असून त्यानंतर कितीतरी आजूबाजूला विमानतळ झाली, पण Kolhapur चं विमानतळ विकसित होत नव्हतं, या वेळेला ते झालं. म्हणून मला असं वाटतं की या सर्व बारीक सारीक गोष्टींचा विचार न करता वेल उत्कृष्ट नियोजन करून Kolhapur ला तुम्ही एक मॉडर्न सिटी बनवू शकता. कारण त्याला इतिहास आहे, सामाजिक वास्तव आहे, धार्मिक आहे, सांस्कृतिक आहे, क्रीडा क्षेत्राचा आहे, चित्रपट उद्योग इथं उभा राहू शकतो. आज सत्तर एकरावरती चित्रनगरी उभी राहिलेली आहे. त्या चित्रनगरीचा सुद्धा विषय ती सुद्धा पूर्ण करायला पाहिजे. चित्रनगरी जसं रामोजीरावांनी हैदराबाद जवळ केलंय तसं ते पर्यटन केंद्र सुद्धा होऊ शकतं. म्हणजे चित्रपट कुठे कसे काढले जातात, काय असतं, सेट म्हणजे काय असतो, हे सगळं बघायला सुद्धा त्याला केलं जावे, त्याची जोड त्याला देता येऊ शकते. आणि म्हणून Kolhapur ला प्रचंड संधी आहे काम करायला, ती काम करायचं धाडस दाखवायला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की या आत्ताचं जर कुठलं नवीन सरकार येत असेल, त्यांनी जर दुरुस्ती केली तर Kolhapur चं भाग्य उजाडेल असं मला वाटतं.
Kolhapur चं भाग्य उजाडेल ह्याच अपेक्षेने नागरिक आहेत आणि त्यामुळेच नागरिकांनी चुरशीनं काल मतदान केलेलं आहे. शेवटचा प्रश्न, सगळ्याच सोयीयुक्त Kolhapur ला जे प्रश्न आजपर्यंत प्रलंबित राहिले ते प्रश्नातून सोडवण्याचा आणि त्याचबरोबर सगळ्या क्षेत्रात अग्रेसर असणारं Kolhapur, त्या Kolhapur ला पुढे नेणारे दहा आमदार कोण असतील जिल्ह्यातील?
<laughs> दहा आमदार कोण असतील असं सरळ थेट नावं जाहीर करणं काहींच्यावर अन्याय केल्यासारखं होईल. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वांनाच आपण शुभेच्छा देऊया. दहा त्यातून जे काही राहिलेत एकशे नव्वद का एकशे नव्याण्णव वगैरे उमेदवार आहेत त्यातनं दहाच निवडून येणार आहेत. मतांचा मताधिक्य किती कमी असेल जास्त असेल तरी सुद्धा आमदार तो आमदार. मागे एकदा पाहिलंय की आपण नरसिंह गुरुनाथ पाटील हे चंदगड मतदारसंघातून दोन हजार चार मध्ये केवळ अकरा मतांनी निवडून आले होते. त्यांनी अकरा मतांना निवडून आलेले आणि एक लाख दहा हजार मतांना निवडून आलेला सुद्धा आमदारच असतो. आणि त्यांना तोच तीच काय म्हणतात त्याला सत्ता मिळते. तेही मंत्री होऊ शकतात, मुख्यमंत्री होऊ शकतात अकरा मतं निवडून आले तरी सुद्धा. म्हणून मला असं वाटतं की सगळ्या दहा लोकांना आपण शुभेच्छा देऊया आणि Kolhapur च्या प्रश्नासंदर्भात काहीतरी करा असं कळकळीची विनंती करूया. कारण Kolhapur ला जितकी संधी आहे, कारण Kolhapur ला प्रचंड पाणी आहे, हवामान उत्कृष्ट हवामान आहे, इथे प्रचंड उन्हाळा नाही, प्रचंड थंडी नाही, प्रचंड पावसाळा नाही, पण सर्व काही पुरे इतकं आहे. आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये जवळपास दोनशे टी एम सी पाणी उपलब्ध होतं, चौदा पंधरा छोटी मोठी धरणं आहेत, नद्या इतक्या आहेत, प्रचंड आहेत, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. आणि म्हणून मला वाटतं की Kolhapur ला करेल तेवढं थोडं आहे. आणि ह्या सर्व हे सर्व पर्यावरणाचे प्रश्न हाताळत Kolhapur ला विकसित करायला पाहिजे. आता Kolhapur मधनं कोकणात जाण्यासाठी, गोव्याकडे जाण्यासाठी सात घाट आहेत. महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या पायथ्याला असलेल्या जिल्ह्यांच्या पैकी सात घाट असणारा फक्त एकमेव Kolhapur जिल्हा आहे.
एकमेव Kolhapur जिल्हा.
कसं आहे, अख्ख्या वेस्टर्न हे जे आहे घाट जो आहे त्या घाटामध्ये, पश्चिम घाटामध्ये इतके घाट असलेला एकही जिल्हा नाही.
घाट असलेला एकच,
हे आपल्या पूर्वीच्या लोकांनी केलेलं आहे.
मात्र तेच घाट ज्या वेळेला पाहिजे असतात त्यावेळेला बंद असतात.
त्याचा तो प्रश्न आहे, ते ते दुरुस्त करता येतील, ते करण्यासारखं आहे. कोकण रेल्वेला आपण जोडून घेतलं पाहिजे, कारण आपली कोकण रेल्वे ही डेड एंडला थांबलेली आहे, इथं थांबते रेल्वे शेवटची आणि परत जावं लागतं.
येस,
ती जर पुढे कोकणला जोडली तर आपल्याला संपूर्ण कोस्टल लाईन जी आहे, म्हणजे इकडे गुजरातपर्यंत आणि इकडे कन्याकुमारीपर्यंत कोस्टल लाईन आपल्याला जोडली जाईल Kolhapur हून, ते सुद्धा आपलं काम रेंगाळलेलं आहे. त्यामुळे हे अनेक प्रश्न महत्त्वाचे आहेत. ते प्रश्न देऊन आपल्याला अधिक मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल, कारण नाहीतर मग उच्च शिक्षित झालेला, चांगलं शिक्षण घेतलेला माणूस इथं राहायला तयार नाही, कारण त्याला त्या प्रकारचे संधी मिळत नाही, जॉब्स मिळत नाहीत, नोकऱ्या मिळत नाहीत तिकडे, आणि तो मग परदेशी जाण्याचा विचार करतो. ते शक्य नाही झालं तर पुणे, मुंबई, हैदराबाद, बेंगलोर इकडे जाण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं असं इथून जे टॅलेंट आहे ते जाऊ नये, इथे विकास व्हायला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की राष्ट्रीय महामार्ग असेल, आंतरराज्य रस्ते असतील, नागपूर रत्नागिरी रस्ता असेल, हे रस्त्याचे प्रश्न जे अर्धवट राहिलेत, दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष हे रस्ते होत नाहीत, ते रस्ते हे सगळे करायला पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की सगळ्या दहाही पक्षाचे, कुठल्याही पक्षाचे निवडून येत, पण ह्या दहाहीच्या दहाही पक्षाच्या आमदारांनी एकत्र आलं पाहिजे, एका व्यासपीठावर यायला पाहिजे. जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीला सुद्धा दहाच्या दहाही आमदार येत नाहीत, किंवा वर्षातून एक चार वेळा तरी दहाही आमदारांनी एकत्र यावं, पक्ष बाजूला ठेवावा, दहाच्या दहाही आमदारांनी मिळून जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटावं आणि हा आमचा अजेंडा आहे, हे आमच्या Kolhapur चे प्रश्न आहे असं मांडत नाही. आणि कशासाठी तुम्ही किरकोळ राजकारण, जे राजकारण करायचं ते निवडणुकीच्या वेळा केलं, ईर्ष्या केली, लोकांच्या समोर गेला, ज्यांना पसंती मिळाली ते निवडून आले, ज्यांना नाही मिळाले ते काम करत राहतील. परत तुम्ही दहाच्या दहाही लोकांनी एकत्र येऊन तुम्ही सरकारकडे गेलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, आणि त्याच्यासाठी लोकांचं पाठबळ तुम्हाला मिळतंय, लोकांची इच्छा आहे, लोकांच्या मध्ये ईर्ष्या त्याच्यासाठीच आहे की आमचं आमचं Kolhapur, कारण Kolhapur ला वैशिष्ट्य एक आहे की Kolhapur च्या लोकांना स्वतःच्या शहराबद्दल, जिल्ह्याबद्दल खूप अभिमान आहे. असे खूप कमी शहरं असतात की ज्या शहरामध्ये असं एखादं वातावरण असतं आणि स्पिरिट असतं, ज्याला स्पिरिट म्हणतो. तर आपलं Kolhapur हे कुठल्याही क्षेत्रामध्ये गाजत राहिलं पाहिजे असं लोकांना वाटतं. आमचं Kolhapur हे मतदानात देखील गाजत राहिलं पाहिजे, त्याच ईर्षेपोटी हे इतकं मतदान झालेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की हे जे स्पिरिट तयार झालं आहे हे इतिहासानं दिलेलं आहे, भौगोलिक रचनेनं दिलेलं आहे, सामाजिक वातावरणानं दिलेलं आहे, धार्मिक वातावरणानं दिलेलं आहे, इतिहासात सगळ्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये दडलेल्या आहेत. आणि मला वाटतं की ते कुठेतरी बळकट करायला पाहिजे, तो स्वाभिमान अधिक बळकट करायला पाहिजे, तो कामातून दिसला पाहिजे. स्वाभिमान केवळ घोषणा द्यायला आणि नृत्य करायला किंवा कुठेतरी बेंजो वाढवायला किंवा कुठेतरी मिरवणुका काढण्यापुरताच असू नये, कामात सुद्धा तो दिसला पाहिजे. आणि पूर्वीच्या लोकांनी केलंय, असं नाही की आता Kolhapur जिल्हा दूध संघाचं उदाहरण देता येईल की Kolhapur जिल्हा दूध संघ आहे, असा कुठलाही महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यात इतका मोठा दूध संघ नाही ज्याचा टर्नओव्हर जवळपास चार हजार कोटीचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की Kolhapur च्या लोकांना स्वतःचा अभिमान खूप आहे आणि त्या अभिमानाला साध ह्या दहा लोक निवडून जे येणार आहेत त्यांनी घातली पाहिजे, आणि नाहीतर मग लोकांचं भ्रमनिराश होईल आणि लोकांना वेगळे मार्ग निवडावे लागतील आणि ते होऊ नये अशी माझी इच्छा आहे.
घातली पाहिजे.